तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात नंबर आहात का? तर बघा, मी रानात आली आहे. उसाव पाणी चालू आहे. आज 15 दिवस झालं उसाव पाणी चालू नव्हतं, तर म्हटलं आज चालू करावं पाणी. तर बघा, मोटर चालू केली मी. तर बघा, मोटर चालू केलेली आहे. पाणी सकाळीच लावलं होतं मी, पण म्हटलं आता दारं मोडायला जावं. तर आपण बघू दारं भिजलंय का, त्याच्यानंतर मग दारं मोडणार आहे मी. तर बघा, दारं भिजलेलं आहे. तर मी आता दारं मोडणार आहे. तर बघा, मी आता दारं मोडलं असं आणि इथं लावलंय पाणी, ह्या दारा पाणी लावलंय. तर चला आपण हिरीत पाणी किती आहे बघू. तर तुम्ही खूप ऊन पण झालेलं आहे आणि आताच मी रील्स टाकलेले आहेत. तर बघा, मी आता दारं मोडून इकडं आली विहिरीकड. तर विहिरीत पाणी किती आहे आपण बघू. आणि ऊन पण खूप झालंय, दिसतंय का तुम्हाला? तर तुम्ही बघू शकता, पाणी आता खूप थोडं राहिलेलं आहे. हितवर किनाऱ्यापत्र पाणी होतं. सकाळ दारातलं पण तुकडं भिजवलं मी आणि आता हितलं भिजवती. तर बघा, असा छोटा छोटा ऊस आलाय, खोडवा आहे, लागण तुटून गेलेले आहे. तर बघू शकता, आता थोड्या वेळानं बंद करणार मोटर येऊन मी. तर बघा, असं पाणी दिलंय मी इथं. तर ही बघा, पाण्याची सरी किती लांब गेली एक अशी. तर तुम्ही आता माझ्या रील्स ही पाहताय जरा जरा, तर असंच मला सपोर्ट करत राहावा. लाईक पण जास्त खूप येत नाहीत, तर मला लाईक करत जावा. तर तुम्हाला माझ्या रील्स व्हिडिओ कशा वाटतात कमेंटमध्ये सांगत जावा.
म्हणजे मला काय एवढं जास्त बोलता येत नाही, तरी मी प्रयत्न करते तुमच्या पतोर व्हिडिओ पोचवण्याचा. तर मला असा सपोर्ट करत जावा. तर गरिबांना सपोर्ट केला म्हणून काय होईल तुमचं? काय तुमचं काय पैसे जाणार आहेत का सपोर्ट केल्यावर, सबस्क्राईब लाईक केल्यावर? तर बघा, मी आता सावलीला आली. खूप ऊन झालंय तिकडं. तिथं झाडाची सावली आहे, सुबाबळीचं झाड आहे इथं. इथं आंबा आहे, आंबा जळून गेलाय फड पेटावल्यावर. तर तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच असणार आहे. तर माझा व्हिडिओ पहा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला बाय. तर.